दिवस आपल्या न्यायाचा. विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जी जात गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. उपस्थित शिक्षक वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी मैत्रेयी दीपा विनायक खरे, इयत्ता पाचवी, रायगड जिल्हा परिषद शाळा चावणे या शाळेत शिकते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत माझ्या भाषणाला सुरुवात करते. इंग्रजांच्या तावडीतून देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येक थोर नेते, थोर वीरांना आपले बलिदान द्यावे लागले आणि मग 26 जानेवारी 1950ला आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. त्याच दिवशी भारत खरा गणतंत्र घोषित करण्यात आले. 26 जानेवारी हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवसाला प्रजासत्ताक दिन असेही संबोधले जाते. मी भारतीय आहे असे आपण नेहमी ताठ मानेने म्हणतो. माझ्या भारतात वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे लोक एकोप्याने राहतात. इसलिए हम सबको पता होना चाहिए हमारे देश की विशेषताएं क्या है. सुनना चाहते हो तो फिर सुनो. दोस्तों, पता है मैं किस भारत से आती हूँ? मैं उस भारत से आती हूँ जिसके ओठों पे माँ गंगा और हाथों में तिरंगा है. वह भारत जो कभी सत्यम शिवम सुंदरम तो कभी वंदे मातरम तो कभी पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंगाल है. मैं उस भारत से आती हूँ जहाँ ठुकराए हुए लोगों की चरण स्थली बन जाती है और सात समुद्र पार प्रदेशों को भी ब्रदर एंड सिस्टर कह के बुलाती है. मैं उस भारत से आती हूँ जहाँ तीनों लोकों का स्वामी होकर भी माखन चुराता है और महाअवतार होके भी माँ के हाथ का मार खाता है मेरा कान्हा. मैं उस गौतम के भारत से आती हूँ जहाँ जनहित के कारण एक राष्ट्रपुत्र सन्यासी हो जाता है. मैं उस राम के भारत से आती हूँ जहाँ पिता की एक बात पर बेटा सिंहासन त्याग कर वनवासी हो जाता है. पढ़ो हमारा इतिहास जो हमारे मस्तक पे छपा है. एक दुशासन ने हमारी बेटी का आंचल खींच लिया तो हमने 100 भाइयों की चिता जला दी. एक रावण ने हमारी माँ का अपहरण किया तो हमने पूरी रावण कुल की लंका जला दी. मित्रांनो, वरील दोन ओळीत आपल्या अंगावर असे शहारे आले असते. पूर्वीच्या काळी रावण, दुशासन होतेच, पण तेव्हा त्यांचा वध करण्यात आला. पण तेच नराधम पुन्हा जन्माला आले आहेत. मागील काही घटना अशा घडल्या की माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे, डॉक्टर ममता या महिला आपल्याच भागातील, पण आपण त्यांना न्याय देण्यात असमर्थ ठरलो. महाराजांच्या काळात लेकी सुनावर अन्याय झाला तर त्यांचा शिरछेद केला जात असे, पण आत्ताचे लोक संविधानाने लिहिलेल्या कायद्याचं उल्लंघन करून मोकाट फिरत आहेत, मोकाट फिरत आहेत. प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी, वृद्धा सुद्धा आपण सुरक्षित ठेवलं असे निश्चितपणे सांगू शकत नाही. ही परिस्थिती बदलायलाच हवी, रामराज्य यायलाच हवे असे मी म्हणणार नाही, पण माणुसकीचे राज्य यावे असे मला खरंच वाटते. हीच मुझी प्रार्थना अन हेच मुझे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. या भारताची प्रगती कशी होईल यावर आपण सर्वांनी काम केले पाहिजे. हा देश जगात आणि महान होण्यासाठी काय काय करावे लागेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. माझी वस्तू जशी आपण किंवा पाठ जपतो तसा हा देश देखील माझा आहे. या हेतूने तरी या देशाची सेवा आपल्या हाताने घडली तर आणि तरच हा देश ऋणातून आपल्याला मुक्त होईल. जाता जाता एवढंच बोलेन, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवर्ची असा दे, देवर्ची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.